आज आपण पाहतोय एक हृदय पिळवून टाकणारी घटना. दोन तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू आणि एक जण थोडक्यात वाचला. तीन मे दोन हजार पंचवीस रोजी नांदगाव तांडा, तालुका सोयगाव, शेख रेहान वय अठरा आणि अखिल शेख पठाण वय एकोणावीस, दोघेही आपल्या गावातील स्वप्न बाळगणारे हस्तमुख तरुण. त्या दिवशी ते गेले होते बैल धुण्यासाठी गावाजवळच असलेल्या एका नवीन धरणाजवळ. त्यांच्यासोबत होता शेरू शेख. तिघही काम करत होते. त्याचवेळी अनेक महिला कपडे धुण्यासाठी तिथे आलेल्या होत्या. पोहता न येणाऱ्या रेहानचा अचानक तोल गेला, पाण्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी अखिल पाण्यात उतरला, पण दुर्दैव त्यालाही पोहता येत नव्हतं. दोघेही खोल पाण्यात बुडाले. शरूनेही धाव घेऊन पाण्यात प्रवेश केला, पण तोही अडकला. आणि मग एक देवदूत, केवळ बारा वर्षाची मुलगी, शरूच्या केसाला पकडून तिने त्याला खेचून बाहेर काढलं. तिच्या प्रसंगावधानामुळे शरूचा जीव वाचला. जेव्हा गावकऱ्यांनी आरडाओरड ऐकून धाव घेतली, तेव्हा दोघांना पाण्यातून बाहेर काढण्यात आलं. पण बनवटी दवाखाना आणि मग पाचोरा ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी मृत घोषित केलं. एक क्षण आणि दोन कुटुंबाचं आयुष्य उजाड झालं. मुलांनो, पाण्याजवळ खेळणं, काम करणं नेहमीच सावधपणे करा. पोहता येत नसेल तर पाण्याजवळ जाऊ नका. एक चुकीचा निर्णय आणि आयुष्यभरचा पश्चाताप. पालकांनो, तुमच्या मुलांना पाण्याच्या धोक्याचं भान द्या, त्यांना पोहायला शिकवा. पाण्याजवळ नजर ठेवणं ही काळाची गरज आहे. जीवन अमूल्य आहे, काळजी घ्या, सुरक्षित राहा. शेख रेहान आणि अखिल शेख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.